बाई मी बोलले एक, बाई मी बोलले एक, मंत्राचा अभिषेक ग बाबाजीच्या, मंत्राचा अभिषेक ग बाबाजीच्या. बाई मी बोलले दोन, बाई मी बोलले दोन, पालखी संग जात कोण ग बाबाजीच्या, पालखी संग जात कोण ग बाबाजीच्या. बाई मी बोलले तीन, बाई मी बोलले तीन, जन पालखी पुढं नाच ग बाबाजीच्या, जन पालखी पुढं नाच ग बाबाजीच्या. बाई मी बोलले चार, बाई मी बोलले चार, मोत्याचा चंद्रहार ग बाबाजीला, मोत्याचा चंद्रहार ग बाबाजीला. बाई मी बोलले पाच, बाई मी बोलले पाच, जन पालखी पुढं नाच ग बाबाजीच्या, जन पालखी पुढं नाच ग बाबाजीच्या. बाई मी बोलले सहा, बाई मी बोलले सहा, पालखीचा 16 पावा ग बाबाजीच्या, पालखीचा 16 पावा ग बाबाजीच्या. बाई मी बोलले सात, बाई मी बोलले सात, पालखी गेली वेरुळात ग बाबाजीची, पालखी गेली वेरुळात ग बाबाजीची. बाई मी बोलले आठ, बाई मी बोलले आठ, प्रवचनाचा परिपाठ ग बाबाजीच्या, प्रवचनाचा परिपाठ ग बाबाजीच्या. बाई मी बोलले नऊ, बाई मी बोलले नऊ, आपण साधू संत होऊ ग बाबाजीचे, आपण साधू संत होऊ ग बाबाजीचे. बाई मी बोलले दहा, बाई मी बोलले दहा, पालखी आली वाडी गावा ग बाबाजीची, पालखी आली वाडी गावा ग बाबाजीची. बाई मी बोलले 11, बाई मी बोलले 11, फोटूचा होतो इकरा ग बाबाजीच्या, फोटूचा होतो इकरा ग बाबाजीच्या. बाई मी बोलले 12, बाई मी बोलले 12, पालखी गेली पंढरपुरा ग बाबाजीची, पालखी गेली पंढरपुरा ग बाबाजीची. बाई मी बोलले 13, बाई मी बोलले 13, पालखी गेली त्र्यंबकेश्वरा ग बाबाजीची, पालखी गेली त्र्यंबकेश्वरा ग बाबाजीची.
बाई मी बोलले 14, बाई मी बोलले 14, पैशाचा होतो खुर्दा ग बाबाजीच्या, पैशाचा होतो खुर्दा ग बाबाजीच्या. बाई मी बोलले 15, बाई मी बोलले 15, ध्येयाचा होतो 15 ग बाबाजीच्या, ध्येयाचा होतो 15 ग बाबाजीच्या. बाई मी बोलले 16, बाई मी बोलले 16, साधू संत झाले गोळा ग बाबाजीचे, साधू संत झाले गोळा ग बाबाजीचे. बाई मी बोलले 17, बाई मी बोलले 17, वेरुळात भरती जत्रा ग बाबाजीची, वेरुळात भरती जत्रा ग बाबाजीची. बाई मी बोलले 18, बाई मी बोलले 18, पालखी गेली वैकुंठाला ग बाबाजीची, पालखी गेली वैकुंठाला ग बाबाजीची.